अमिताभ बच्चन यांच्या प्रमुख भूमिकेत झळकलेल्या झुंड या चित्रपटातील अभिनेता प्रियांशु क्षत्रिय उर्फ बाबू छेत्री याची नागपूरमध्ये निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी हा तरुण अभिनेता मृत्युमुखी पडला. प्रियांशुने झुंड या चित्रपटात झोपडपट्टीतील तरुण फुटबॉलपटूंपैकी एकाची भूमिका साकारली होती आणि त्याच्या अभिनयाचं विशेष कौतुक झालं होतं. घटनेचं वृत्त असं की नागपूरच्या जारीपटका परिसरातील एका अर्धवट बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत तो आपल्या मित्र ध्रुव साहू सोबत मद्यपान करत होता. यावेळी दोघांमध्ये काही वाद झाला आणि संतापाच्या भरात ध्रुवने त्याच्यावर निर्दयीपणे हल्ला केला. त्याचा गळा चिरण्यात आला, शरीरावर दगडाने वार करण्यात आले आणि मृतदेह वायरने बांधून टाकण्यात आला. सकाळी स्थानिकांना ही भीषण घटना लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं. प्रियांशुला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत तो मृत झाला होता. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी ध्रुव साहूला अटक केली आहे. या घटनेनं केवळ नागपूर नव्हे तर संपूर्ण मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी हादरून गेली आहे. झुंड चित्रपटातील त्याच्या भूमिकेने ज्या उंचीवर त्याला पोहोचवलं होतं ती स्वप्ने अजून पूर्ण व्हायची होती. एका उगवत्या कलाकाराचा अशा प्रकारे झालेला अंत हा खरोखरच मन हेलावणारा प्रसंग आहे.